अ, नमस्कार, मी असलम मुल्ला, आपण पाहताय कराड वार्ता. माझ्यासोबत आहेत माजी नगरसेवक किरण पाटील सर, यांच्याशी मी बातचीत करतोय. कराड नगर परिषद निवडणुकीसाठी तेरा नंबर प्रभाग जो आहे त्यामधून त्यांनी यशवंत विकास आघाडीच्या वतीने उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यांच्याशी मी बातचीत करतोय. आपण अर्ज भरलाय, काय सांगाल?
हां, नमस्कार, मी किरण विश्वनाथ पाटील. तर वॉर्ड क्रमांक तेरामधून मी अर्ज अर्ज दाखल केलेला आहे. तर दोन अर्ज दिलेले आहेत. यशवंत विकास आघाडीच्या माध्यमातून एक अर्ज आणि शिवसेना धनुष्यबाण हे त्या माध्यमातून एक अर्ज, असे दोन अर्ज दाखल केलेले आहे.
अ, ही जी नगर नगरसेवकाचं जे पद आहे, किती वर्षापासून या पदावरती आपण होतात आणि त्या पदाच्या माध्यमातून आपण आपल्या प्रभागासाठी कोणकोणती कामे केली ते सांगा.
आता नगरसेवक, माजी नगरसेवक मी होतोच. प्रभागातून भरपूर कामं केलेली आहे आणि यापुढेही माझा मानस आहे की भरपूर कामं राहिलेली पण करणार आहे. रस्ते असो, लाईटचे, कुठं ड्रेनेज वगैरे याची पण कामे मी मार्गी लावणार आहे.
अ, प्रभाग क्रमांक तेरामधून कशा प्रकारे मतदारांचा आपल्याला पाठिंबा मिळतो या संदर्भात सांगा.
न प्रभाग क्रमांक तेरामधून मागं मी निवडले, त्यामुळे माणसांचा मला प्रतिसाद भरपूर आहे. यावेळी मला परस प्रतिसाद चांगला भेटेल आणि मला म माझ्या प्रभागातून मला निवडून देतील.
कोणकोणती कामे केली आहेत आतापर्यंत प्रभागातून?
आत्ता रस्त्याची कामं केलेत, ड्रेनेजचे व झालेत कामं, तसेच आपले लाईटचे खांब वगैरे इकडचे बदललेत. बाकी यातून भरपूर कामे केलेत तसे रस्ते वगैरे.
अ, किती वर्ष तुम्ही होता नगरसेवक म्हणून कराडच्या सत्तेत?
आता नगर वर्ष सर्वसाधारण पाच वर्ष होतं, म्हणजे आता नऊ वर्ष झालीच थोडक्यात.
आता भविष्यकाळात निवडून आल्यानंतर आपला काय मानस आहे प्रभागासाठी?
नाही, भविष्यकाळात निवडून आल्यानंतर मी भरपूर कामं करणार आहे आणि काम करत राहणे. मूलभूत गरजा वगैरे असतील नागरिकांच्या, त्या मी सोडवण्याचा प्रयत्न करून यशस्वी करणार आहे. त्याचा मानस आहे माझा.
आतापर्यंत सामाजिक कार्य जे आहे ते कशा प्रकारे आपण राबवले, काय काय उपक्रम राबवले तुम्ही?
भरपूर उपक्रम उपक्रम राबवलेत. दरवर्षी काय कुठलेही कार्यक्रम असो, प्रजासत्ताक दिन असो, शाहू जयंती असो, बाकीचे असे कार्यक्रम, सामाजिक कार्य असेल, नेहमीच मग मी अग्रेसर असतो त्या कामात. असे काम कार्यक्रम भरपूर मी केलेले आहेत माझ्या प्रभागात.
मतदारांचा कसा आपल्याला पाठिंबा एकंदरीत मिळतोय?
चांगला आहे प्रतिसाद, चांगला आहे मतदारांचा.
एकंदरीत तेरा नंबर प्रभागातून मतदारांचा त्यांना वाढता अ, पाठिंबा मिळतोय आणि याच पार्श्वभूमीवर ते निवडणुकीला आता यशवंत विकास आघाडीच्या माध्यमातून सामोरं जात आहेत. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी. नमस्कार.